बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन सी बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन सी न्यूज सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि भगिनी सर्व गुर्जर वर्ग वेळ कमी आहे आजच्या मागील काळामध्ये सर्व माझे मायबाप जनतेला ज्या माणसानं भोगटदार दोनच एक मी चार दिवसात करतो पाच दिवसात करतो पंधरा दिवसात करतो असं म्हणत आहे कागदपत्र जमा करत आहे माझ्या माता भगिनीला सर्व माझ्या गुरुजनावर विनंती आहे की भोगटदार भोगटदार दोन एक करायचं काम हा नगरपालिकेचा का नाही सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे हे काम, का काम दाखल करावा तहसील मध्ये प्रस्ताव दाखल केल्यानंतर कलेक्टर ऑफिस जाते कलेक्टर ऑफिस मधून बावीस नोटीस त्याच्या नार्गत लागते त्याला कमीत कमी दोन महिने लागते आणि आपल्या सर्वांना भूलताप करून कसं मतदान घेता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करत आहे मागील काळामध्ये दोन हजार बारामध्ये मी स्वतः मुघल शेवट म्हणजे पत्नी बालाजांना रोयलारसोबत थांबले होते आणि खरं सांगतो बालाजांना रोयलार साहेबांचं प्रभाग म्हणजे त्यांचा बालकिल्ला आहे आणि त्या बालकिल्ल्यात माझ्यासारखा माणूस टिकायला यायला काय टिकणार आहे ती हे बी मताचं आहे आणि आता म्हटले की बाबा तर मुंबईला जाते मुंबईला जाते पण मला प्रश्न विचारायचा की आता पण देंगलूर शहरासाठी किती विकास केला आहे हा प्रश्न जो आपलं नागरिकांनी विचारायला पाहिजे हा जो रोड केला तो आमच्या काळात आल्या बाला रोलर साहेबांच्या काळाच्यामुळे झालेला आहे या एकता नगर असेल अनेक नगर आहेत या ठिकाणी जेही काम झालेलं आहे ते आपल्या काळातच झालेलं आहे आणि त्यांचा विकास आपण बघितलो की चिंतामयी नगर अरे रस्ता कुठून व्हायला पाहिजे सर, जे गारोड आहेत आपले सर्व भाऊ आहेत हो त्यांच्याकडून चिंतामणी नगरकडे व्हायला पाहिजे पण उलट दिशानं चिंतामणी नगरकडून ज्या इकडं झालेला आहे हा विकास त्यांचा आहे म्हणजे राजकारण हा विकासासाठी करत असतात म्हणजे एखादा फ्लॅट वीस वीस लाखाला विकायचं रोड जर रस्ता नाल्या गेल्या तर त्या ठिकाणी पासष्ट लाख सत्तर लाख विकल्या जाऊ शकते असं आताही खडके म्हटलं आहे मागील काळामध्ये आपण सर्व म्हणजे आता बघली बघितला की देंगलूर शहरामध्ये या ठिकाणी बदकमा सण साजरा करण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे हे विसरता कामा नये आज हा बदकमा सण हा आपली मागील काळामध्ये आपण एका छोट्याच्या डबक्यामध्ये आणि खराब पाण्यामध्ये आपण आपली बदकमा म्हणजे आपली माता बहीण एका खराब डबक्यामध्ये आपण सोडत होतो लहानपणी पण आपण पाहिलो जिल्हा परिषद कन्याशाळेच्या बाजूला त्या डबक्यामध्ये आमच्या बदकमा सणाचं विसर्जन होत होत पण तो बदकामा सण हा देंगलूर शहरामध्ये हैदराबाद नंतर देंगलूर शहरामध्ये हा एवढा मोठं महा महा उत्सव या ठिकाणी झालेला आहे आणि सर्व म्हणजे माता भगिनी रात्री दोन वाजेपर्यंत नदीकाठायला होतात आता की नाही पाहिजे तुम्ही त्या नदीकाठाला ची व्यवस्था रात्र म्हणजे दिवस केलेला आहे साहेब ह्या नगरपालिकेत काँग्रेस पक्षाने केलेला आहे <प्थाथा> अरे बाबा आपण जेव्हा गणपती विसर्जन करत होतो त्या ठिकाणी आपण जात असताना त्या ठिकाणी दिवापतीची व्यवस्था नव्हती त्या ठिकाणी पूर्ण फेअर ब्लॉक आणि पायऱ्याचं काम काम पूर्ण आणि पूर्ण गणेश विसर्जन करत असताना क्रेनची व्यवस्था आणि आमच्या मुलांना विद्यार्थ्यांना आमच्या सर्व गणेश भक्तांना आणि दुर्गा माता भक्तांना जायची व्यवस्था जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी भोई समाजची व्यवस्था केलेली आहे आज आपल्या सर्वांना मी सांगू शक सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षानं विद्यार्थी आणि विद्यार्थी घडवण्याचं काम हा काँग्रेस पक्षाने केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा देलूर शहरामध्ये सुरुवात करण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे जे विद्यार्थी विद्यार्थीनी नांदेड आणि पुण्याला शिकायला जात होते एम आणि युपीएससी आणि आपले सर्व गोरगरीब लोक गर्घ गोरगरीब मुले मुली या मागच्या दोन हजार सोळामध्ये आमच्या रेखाताई असेल बालाजी पिनरला असेल या सर्वांनी दिवस रात्र म्हणजे सर्व माता बघण्या सर्व गुरुजन वर्ग देगलूर सर्वातील सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांच्या सहकार्यामुळं एका चपराशाच्या मुलाला ज्या या खुर्चीवर बसवलात त्यांचं मी आयुष्यभर विसरू शकत नाही आपलं उपकार आणि आज लढाईत यश आहे आज सुद्धा कैलासवाशी लोकनेते बसण्याच्या निलमार साहेब यांची धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमार ताईच आणि एकाकडे पैशाच महापौर आहे आणि आमची मातोश्री एका गरीब कुटुंबातून शेतकऱ्याची मुलगी आहे आणि आमची मातोश्री मनोरमा निलमार या देगलू शहरातील या शेरा बाई है, या देगलू शहराची बायलेख आहे या बायलेकीला जर आपल्याला जिंकायचं असेल तर आपल्याला एक एक मत आवश्यक आहे सर्व माझा बघण्याची विनंती आहे कैलासा लोकनेते बसलेल्या नीलम साहेब या देगलूर शहरासाठी दिवस रात्र काम करणारे आमचे मग बसण्याच्या नव्हते सर्वांच्या सुखा दुखा धावून जाणारे बसण्याच्या नव्हते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्यांच्या घरी छोटस लोक न्यायालय होत अगोदर पोलीस स्टेशनला जात होते कोणी मस्ट ज्यांना निलबासाहेबांच्या जा घरी जातो ते कोणी भांडून घेतलं असतो तर त्यांच्या निवडा करण्याचा न्याय देण्याचं काम हा केलेलं <प्राणगा> आहे तर स्वप्न जर पूर्ण करायचं असेल सर्व या ठिकाणी माता भगिनी विनंती आहे देगलूर शहरामध्ये इथले जेवढे बसलेले आहेत सर्व माझ्या माता भगिनी विनंती आहे की आपल्या देगलूर शहरामध्ये आपण जर सर्वजण फिरून एक एक मताचे आपल्याला मी सर्वांना विनंती करतो की एक एक मत आमच्या पदरात टाकण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू आणि मी सर्वांना हातोडून विनंती करतो आपल्याला <प्थागा> खुर्चीवर अगोदर गरीब माणसालाच मागच्या वेळ जसं बसवले त्याप्रमाणेच आमचे कैलासाशी लोकनती मास्टर निलामार यांची पत्नी आमची मातोश्री मनोरमिलामारता येईल या खुर्चीवर बसवायचं काम आपल्या सर्वच्या देगलूर शहरातील सर्व माझी माता बंगली आणि गुरुजर करणार आहेत आणि खरी जागा त्यांना दाखवणार आहे नीलवार साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमचे मातोश्री मनोरम नीलावार साहेब पूर्ण करणार आहे जी माता आमचे कैलासाची बसणार साहेब त्यांनी देगलूर शहरासाठी स्वतःच्या कुंकू देगलूर शहरासाठी दिलेला आहे हे देगलूर शहराने विसरता नये सर्व माझ्या माता भगिनी गुरुजा गुरु वर्गाला हा जोडून विनंती करतो येणाऱ्या दोन तारखेला पंजा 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 तीन पंजावर आपण बटन दाबावं असं सर्वांना मी हा जोड विनंती करतो जय जय महाराष्ट्र